शुभ संध्याकाळ सगळ्यांना. चला आता सुरुवात केलेली आहे बरं का. हा, दूध गरम करण्यापासून. मस्त आपलं दूध गरम झालेलं आहे. कसे आहेत तुम्ही? सगळ्यांना राम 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 जी सगळ्यांना. चला आता कढई ठेवू आपण आणि कढईमध्ये टाकू मस्तपैकी सरसोचं तेल. आणि सरसोचं तेल टाकून आपल्याला भाजी बनवायची आहे राजमा. आता इकडं तर राजमाच म्हणतात, हे राईचं तेल टाकले आम्ही. थोडं कमी झालं, थांबा जरा अजून टाकते थोडंसं. हा आता बरोबर आहे. जे माझं रोजचं माप आहे ना तेच. कमी झालं तरी कळतं आणि जास्त असलं तरी लगेच कळतं मला. हा हा ते सवय लागली ना त्याच्यामुळं. तर चला आता आपल्याला बनवायचा राजमा. तर राजमा बनवायला मी भिजाय टाकलं होतं बरं का सकाळीच. सकाळीच भिजाय टाकल्यामुळं आता मस्तपैकी झालेलं आहे. दाखवू का तुम्हाला? गरम आहे अजून पण, गरम आहे. त्याला वाटण वाटून घेतलेलं आहे मस्त आहे. का वाटण तर आपलं असतं लाल जर लाल मिरच्या, अजून लसूण, अद्रक, बस एवढंच आहे बरं का. हा ला लसूण, लाल मिरच्या आणि अद्रक आणि मीठ पण नाही टाकलेलं. बरं हे तर ते झालं. हे कांदा चिरून घेतलेला आहे. एवढंच तर करायचं बरं का आपल्याला, जास्त काही मसाले टाकायचे नाहीत. तर एवढ्यातच करायचे कारण गरम मसाले पोरं खात नाहीत. तर चला आता आपण हा का मस्तपैकी राजमा आहे ना हे करून घेतलेला आहे आणि मस्त शिजलाय. हो का कसलं शिजलाय, मनानेच झालंय बारीक दिसते का? हा ते ह्याच्यामुळं गरम आहे ना त्याच्यामुळं. अयो तेल तर लय गरम झालं. चला मस्त तेल कडलंय बरं का. हा चांगलं कडक तेल झालेलं आहे. आता आपण जरा गार होऊन द्यायचा, नाही तर सगळा कांदा आपल्या तोंडाच उडेल बघा अशा गरम ह्याच्यात टाकल्यावर, कारण लयच हे तवाला आहे. तर थोडंसं गरम होऊन द्या. तर आपलं मस्त शिजलंय. आई गो लय गरम आहे बरं का, पण लय गरम आहे. हा का छान शिजलंय है ना, दिसतंय ना? हा फोन रोहनचा घेतलाय ना त्याच्यामुळं स्पष्ट दिसत असेल तुम्हाला. रोहनचा फोन घेतलेला आणि रोहनला आणायला ऋषी गेलेला आहे. हम्म तर आता बघा कांदा टाकून घेते. तेल पण थंड झाले जरा मस्तपैकी. हे तेलचं वैशिष्ट्य हे आहे ना की तेलला गरमच करून घ्यावं लागतं आणि नाही तर हे कडू तेल असतं लय राईचं.
आता मी कांदा टाकून घेतलेला आहे. किती जरी कडक तेल असले ना, कांदा टाकला ना अजिबात काळा होणार नाही, काय नाही, करपणार नाही, काय नाही काय नाही. कारण हे राईचं तेल म्हणजे ना पौष्टिक, म्हणजे चांगलं असतं शरीराला म्हणतात. मला पण काय एवढं नाही बरं का सांगता येणार, पण चांगलं असतं म्हणतात राईचं तेल. हा, हातापायाला पण सांधिवात असेल काय असेल, हातापायाला जरी लावलं तरी पण तेलाने लय मस्त असर पडतो. म्हणजे मालिशला, मालिश पण हातापायाची होती बरं का हे जे ह्याने. आणि खायला पण चांगलं, शरीरात आतमध्ये गेलं तर मग अजून चांगलं प्रोटीन असतं ना हे. जर मालिशनेच आराम पडत असेल तेलाने तर आतमध्ये पोटात गेलं तर अजून चांगलं ना, प्रोटीन आहे हे तर तेल. त्याच्यामुळे तर चला आता हे व्हायला लागलं. मी आता आहे ना हे मसाला पण नाही, थोडासा कांदा होऊन द्या ब्राऊन ब्राऊन, मग आपण मसाला टाकून घेऊ. तर चला मस्त कांदा झालेला आहे आपला ब्राऊन. आता आपण टाकून घेऊया मसाला, गिरवी छानपैकी. तर आता ही गिरवी टाकायची आणि होऊन द्यायचं चांगलं मस्त. जरा वेळ जरा वेळ झालं ना म्हणजे मग काय आहे ना नंतर टाकायचं आपण. आता ह्यात हळदी टाकणार आहे मी अजून, आणि हळदी टाकून ते काय म्हणतात नमक टाकणार आहे, कारण शिजताना पण नमक टाकलं होतं बरं का मी. हा राजमा हे शिजताना आहे ना नमक टाकलं होतं मी, तरी पण टाकणार आहे आता नमक पाहिजे ना अजून थोडंसं. तर चला आता मस्त आपलं वाटण ठेवायला घेतलेलं वाटण. आता हळदी टाकून घेते लगेच लगेच हळदी. काय करू अजून मसाला मी काय आपल्या घरची जी मिरची पावडर असते ना इकडे आहे ना वातावरण असं आहे ना, त्यांनी मी काय अजून काय मिरच्या केल्या, ह्या हळदी टाकते मी. हळदी पण आपली घरचीच आहे बरं का, हा मी घरीच केलेली आहे, सगळे काय टाकत नाही कारण पहिले पण टाकले. आता मीठ मी पहिलंच टाकलेलं आहे तर थोडंच टाकणार आहे मीठ. बघा आता एवढं टाकते बस होईल, कारण भाजी पण चांगली कढईभर करायची, चुरून मुरून खायला, चुरून मुरून खायसाठी भाजी बनवायची छानपैकी. तर आता आपली गिरवी चांगली तयार होती, होऊन द्या हिला. हा त्या लाल मिरच्याचं का वाटते माहितीये का मी मी ना इकतचा तसला मसाला मला आवडत नाही, घरातच बनवत असते मी. मिरची पावडर बनवू, तिळाची चटणी बनवू, कारळ्याची चटणी बनवू, कशाच्या का असं आपल्या घरगुती खायला बरं का. हा इकतच्या चटण्या मिळतात पण मी नाही खात तसल्या कवा, नाही आवडत. आणि पोरं तर ते आपल्या मिरच्या आणून ठेवलेल्या आहेत मी लाल, पण हे ना वातावरण असं झालंय ना, मिरच्या सादळत्यात लगेच, वाटायच येत नाहीत. कुटायला लागल्या ना कुटायला येत नाहीत त्या, म्हणजे अशा वल्ल्या वल्ल्या लागतात सादळल्यावर. रबड रब लब रबड कसा असतो तसं, त्याच्यामुळं आता मग हे असं वाटावं लागतंय. मिरच्या, लसण, अद्रक ते सगळं संगच. तर चला आता मस्त होऊ द्या. झाल्याच्या नंतर हा दूध पण आपलं मस्त गरम झालेलं आहे, भाजी पण लागली व्हायला. आता मी मळणार आहे पीठ, पण जरा भाजी हे टाकते शिजायला आणि मग पीठ मळणार आहे. चला आता बघू झालंय का भाजी गिरवी आपले. हा छान झाली मस्त आहे का, चांगलं तेल सोडलं छान पैकी. नाही मस्त सोडलंय आता, काय कमी नाही. आता मी टाकू शकते, पण थोडंसं अजून हलवून घ्यावं वाटतं. अजून चांगलं असं तेल आलं पाहिजे वर चमच्यामध्ये. काय मसाला येतोय अजून नाही आलं. भाज्या बनवायच्या ना आपल्या हातात असते बरं का. हा आपल्याला जशी पाहिजे ना जशी पाहिजे तशी आपल्या मनाने. हा एकदा नाही व्हायची, दुसऱ्यांदा नाही, तिसऱ्यांदा चांगलीच होणार, पण आपल्या मनानेच. हा हे दुसऱ्याचं काय घेतलं किती घेतलं काय घेतलं तरी नाही असं. आणि मग ते खाऊन बघा आणि मग त्याची टेस्ट बघा, एकच नंबर लागणार. आणि सगळ्यात जास्त हे होणार ना की हा मी बनवली बरं का छान, असं पण वाटतं ना एक मनाला खुशी. हा आनंदी आनंद. बस त्याच्यामुळं आपल्या मनाने करा जे पण करायचे. टाकू का आता? हा झालंय आता मस्त. अजून एक मिनिट होऊन द्या. ओके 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 करते आता मी. हा आता हे पण फ्राय करून घेणार आहे मस्त राजमा. हा, आता राजमा फ्राय करून घेणार आहे मी. तर ह्या राजमाला काय असतंय अजून दुसरं नाव सांगा तुम्ही. आता इकडं हरियाणामध्ये तर राजमाच म्हणतात बाया, राजमा चावळ लय खात्यात राजमा चावळ. मी काय चावळ बनवणार नाही, रोट्याच बनवणार आहे, पण सांगते राजमा चावळ असतंय लय खात्यात माणसं इकडं. मस्त झाले हा का राजमा आणि चावळ. चला आता मस्त पीठ मळून घेते बरं का मी. हा, आता ही भाजी झालेलीच आहे. जसं आपल्याला पाहिजे ना तसं पाणी टाकायचं ह्याच्यात, जेवढा पाहिजे तेवढा. आता मी राईस तर काही बनवणार नाही, मग रोट्याला लागायसाठी आहे ना लय पातळ पण भाजी नाही बनवणार आहे आणि लय सुकी पण नाही ठेवणार, म्हणजे मध्यम छानपैकी. तर चला आता मी बनवून घेते मस्तपैकी आपले मस्त कडल हितावर रोट्या. चला आता ह्या का मस्तपैकी आपण पीठ मळून घेऊ. चला मस्त ह्या का पीठ मळून घेतलेले आपलं गुच्छे मार. आता मी बनवते रोट्या बरं का. हा, कारण आहे ना ह्या का अंधार व्हायला लागलाय बाहेर. संध्याकाळचं वातावरण बघा असं असतंय, ढगाळ ढगाळ. हा, तर चला मस्तपैकी ह्या का रोट्यांना सुरुवात केलेली आहे बरं का मी. हम्म, छानपैकी भाजी तर आपली झालेलीच आहे राजमा. पोरं काय अजून आलेली नाही आहेत. आता वाजल्यात साडेसहा पावणे सातच्या वर टायमिंग गेलेला आहे. तर आता व्हिडिओ करून मी अपलोड करते. जेवणाचे मग छोटे छोटे येतीलच तुम्हाला मिनी व्हिडिओ. हा, कारण आता पोरं येणार अजून, ऋषी रोहन आंघोळ आहे. आंघोळीच्या संध्याकाळची आंघोळ करतो ना तेव्हा जास्त तर पहाटे जातात पोरं थंडी गारठ्याचं. तर मग कवा आता जसे थोडंसं मोसम चेंज झालाय ना, तर इकडं ह्या साईडला थंडीमध्ये जास्त, तर मग संध्याकाळचं आंघोळ वगैरे करून जोतबत्ती आता करतील, बघू होईल तसं होईल. आणि मग जोतबत्ती केल्याच्या नंतर संध्याकाळीच आंघोळ करतात जास्त तर पोरं तर, कारण कामावरनं दिवसभर थकून हारून आल्यावर संध्याकाळी मस्तपैकी फ्रेश होऊन छानपैकी हा का मस्तपैकी अगदी फ्रेश होऊन ना आंघोळ बिंघोळ करून जोतबत्ती करून मस्त जेवण करतात आणि आपलं निवांत टी व्ही हे ते आपलं असतं त्यांचं काय ना काय. तर टोपलं भर आपण रोट्या बनवलेल्या आहेत बघा ह्याच गोष्टीवर. हम्म आणि हे आपली थांबा तुम्हाला दाखवते, लय गरम आहे पण आपलं भाजी छानपैकी झालेली आहे. हे बघा, हा झाली ना मस्तपैकी राजमा, राजम्याची रस्सा भाजी बनवलेली, रस्सा भाजी. तर ह्यो रस्सा आहे हम्म आणि हा राजमा आहे. तर कसं वाटलं तुम्हाला? चला आता एक दोन राहिलेत बरं का अजून रोट्या बनवायच्या, तर आता मी त्या बनवून घेते. ठीक आहे, एक दोन राहिले ते घेते बनवून. टोपलं भर आपल्या रोट्या झालेल्या आहेत. पोरं काय हा का अंधार पडायला लागला, झाला ना अंधार, दिसतोय ना बाहेर अंधार. हा तर अजून पोरं काय आली नाहीत, येतील त्यावर मी बनवते रोट्या. तर चला हे बघा मस्तपैकी आपला आजचा स्वयंपाक झालेला आहे. खरं तर आज माझी थोडीशी तब्येत आहे ना नव्हती बरी, पण तरी पण ऋषीने चहा मस्त बनवला, कडक चहा पिली आणि चहा पिऊन शनी हे बघा मी स्वयंपाकालाच लागली. तर आपली आज बनवलेली आहे ही घेवड्याची भाजी है ना, मस्त घेवड्याची भाजी बनली आहे. ह्या का तर अगदी एक नंबर आहे, मस्त शिजलेली पण आहे छानपैकी. आहे का? हा तर या सगळ्यांनी जेवायला. आता रोहनची चाललेली आंघोळ, रोहन आंघोळ करतोय आणि त्याने आंघोळ केल्याच्या नंतर आता ते ज्योतबत्ती देवाचं करणार, भोग वगैरे लावणार. आलेला आहे काय रोहन? <laughs> वा नाही दाखवत नाही, आंघोळ कर, कपडे काढलेत ना त्याने आंघोळीला. हाय तो कर दे व्हिडिओ में.
हाय.
तर चला का चटणी रोट्या, हे चटणी ह्याची बरं का, लसणाची यार लाल मिरच्याची. हा लसण लाल मिरच्याची चटणी ही आणि हे आपलं भाजी. तर आजचं आपलं हे जेवण आहे. आणि हे ऋषी बसलाय.
हाय.
हाय ना, आता बाय कर दे, मग बंद करू व्हिडिओ, अपलोड करून घेऊ.
बाय.
बाय कर दे.
बाय.